नमस्कार मित्रांनो, तर smart kisaan या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण एक जून रोजी आपल्या दोनशे रोपांची झाडांची लाग आंब्याच्या झाडांची रो लागवण केलेली आणि एक त्याच्या एक जूनच्या नंतर पन्नास दिवसांनी आपण त्याची छाटणी केलेली. तर त्या छाटणीचा रिझल्ट आपण बघू शकताय. मागच्या चार पाच दिवसापूर्वी आपण त्याची छाटणी केलेली, तर त्याला आत्ता कोंब फुटायला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी कोंब पण फुटलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, इथं असं लहान लहान कोंब आता अंकुरित झालेत. तर आपण नर्सरीवरून केशर आंब्याच्या झाडांची लागवण केलेली. हे असे काही ठिकाणी नवीन नवीन पालवी फुटलेली आहे, असे तीन तीन ठिकाणी. लावणीच्या पंधरा दिवसानंतर आपण त्याला लिंबोळी खत आणि झिंक याची पाव पाव किलोची मात्रा झाडांच्या बुडामध्ये टाकली होती. झाडाची उंची आपण साधारणतः अडीच फूट ठेवलेली आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वीच आपण ठिबकचं काम पूर्ण करून घेतलेलं आहे. त्यासाठी साधारणतः आठ हजारापर्यंत आपल्याला पूर्ण खर्च लागलेला आहे टोटल दोनशे झाडांसाठी. पाहू शकता आपण झाडाच्या लाईन.